नरेंद्र मोदी योजनेच्या नावाखाली महिलेकडून मोठी फसवणूक. तहसील पोलीस ठाण्याने महत्त्वपूर्ण कारवाई करत आरोपी महिलेला अटक केली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभांगी देशमुख यांनी दिलेल्या माहितीनुसार ही फसवणुकीची घटना चौदा नोव्हेंबर रोजी उघडकीस आली आहे. आरोपी महिला लोकांना सरकारी योजनेचे आमिष दाखवत पैसे उकळत होती. तहसील पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभांगी देशमुख यांनी चौदा नोव्हेंबर रोजी संध्याकाळी दिलेल्या माहितीनुसार नरेंद्र मोदी योजनेच्या नावाने फसवणूक करणाऱ्या एका महिलेला अटक करण्यात पोलिसांना यश आले आहे. ही महिला नागरिकांना नरेंद्र मोदी योजना लागू आहे, सरकारी मदत मिळणार आहे, योजनेअंतर्गत आर्थिक लाभ मिळतील अशा खोट्या आश्वासनांनी पैसे घेऊन फसवत होती. तक्रारदाराकडून मोठ्या प्रमाणात रक्कम घेतल्याची प्राथमिक माहिती पोलिसांना मिळाली. तक्रारीनंतर तहसील पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवलीत आणि संशयित महिलेला ताब्यात घेतले. या तपासादरम्यान आरोपी महिलेने नागरिकांना फसवणुकीचे आमिष दाखवून पैसे घेतल्याचे स्पष्ट झाले. या प्रकरणी फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभांगी देशमुख यांनी माहिती दिली आहे.
वयोवृद्ध महिला यांनी पोलीस ठाणे तहसील येथे तक्रार दिली होती की नरेंद्र मोदी योजनेअंतर्गत कर्ज असणाऱ्या वृद्ध महिलांना पैसे वाटप चालू आहे अशी स्कीमची बतावणी करून एका अनोळखी महिलेने वयोवृद्ध महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी वय वजन पाच ग्रामची ताब्यात घेऊन गहाण ठेवण्याकरता जाऊन पैसे घेऊन येते असे सांगून ती तिथून निघून गेली आणि पुन्हा वापस आली नाही. या आशयाच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर संदर्भाने जेव्हा पोलीस स्टेशन तहसील येथे आम्ही तपास करीत होतो तेव्हा प्राप्त टेक्निकल आणि ह्युमन इंटेलिजन्सद्वारे आरोपी महिला नामे ज्योती रामटेके राहणार आमगाव गोंदिया ही हिने सदरची बतावणी करून महिलेची फसवणूक केल्याचे निष्पन्न झाल्याने तपास पथक आमगाव येथे जाऊन महिलेला ताब्यात घेऊन आणि वृद्ध महिलेचा गळ्यातील वितळवलेले सोने नमूद महिलेच्या ताब्यातून घेऊन पोलीस ठाणे येथे आलेले आहेत. सदरील आरोपी महिला निशिगंधा उर्फ ज्योती रामटेके हिचा पूर्वीचा दोन हजार बावीसचा सुद्धा याच पद्धतीच्या गुन्हे केल्याचा रेकॉर्ड आहे. सदरील गुन्हे हे कामठी आणि कळमना या ठिकाणी दाखल आहेत. दिनांक नऊ नोव्हेंबर रोजी सुद्धा तिने पोलीस ठाणे तहसील आणि पोलीस ठाणे जरीपटका येथे बतावणी करून अशा पद्धतीने वृद्ध महिलांना फसवलेले आहे आणि ही मुद्दा महिला सरावलेली क्रिमिनल आहे.